नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, प्रभू श्रीरामाचं मंदिर अयोध्येमध्ये उभारलं गेलं आणि तिथं बालरूपी प्रभू श्रीरामांचे मूर्तीचं प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. या गोष्टीला आज एक वर्ष पूर्ण होत आहे आणि त्या प्रित्यर्थ खडकीतील सोसायटीमध्ये या ठिकाणी आता एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या पहिल्या वर्धापन किंवा मंदिराच्या पहिल्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमामध्ये आता आपण जाणार आहोत.
आपण स्वागत करूया.
सर्व मेहता टावर्स, आकाशदीप आणि खडकी परिसरातले सर्व बंधू भगिनी, महिला मंडळी, अभिजित दादा गायकवाड, गणेशजी नायकरे, त्यांच्यावर आलेले त्यांचे सर्व सहकारी आणि जे सोसायटीचे मेंबर ज्यांनी हा कार्यक्रम घेतलेला आहे. आज राम मंदिर मूर्ती स्थापनेला एक वर्ष झाले. संपूर्ण खडकीकर नागरिकांतर्फे आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि असाच कार्यक्रम पुढे प्रत्येक वर्षी आपण राबवावा ही माझ्यातर्फे विनंती. धन्यवाद.
आज हा जो कार्यक्रम आपण सगळ्यांनी केला आहे, छान कार्यक्रम, जो गेल्या वर्षी खूप उत्साहात केला होता, आत्ताही तेवढाच उत्साह आहे, सगळे ओळखीचेच आहेत. मी दाऊन सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष अभिजितदादा गायकवाड यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या सर्व आयोजकांचं आणि सर्व माता भगिनींचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि आम्हाला या ठिकाणी आपल्या समोर बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी आपल्या आयोजकांच्या आणि सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. अभिजितदादा गायकवाड आर्किटेक्ट आहेत आणि आम्ही औंधमध्ये एक दाऊन सोशल फाउंडेशन नावाने एक NGO चालवतो. आपण 14,000 नागरिकांना आत्तापर्यंत वेगवेगळ्या प्रकारची मदत केलेली आहे आणि मला आनंद होईल की आपल्याही खडकीतल्या नागरिकांना तशा कामाविषयी काही मदत लागली तर आम्ही नक्की या ठिकाणी करू. बापू ऑलरेडी आहे तिथे चासकर, जे आपल्याला मदत करतातच, परंतु आमच्याकडे काही सर्वजित आमच्याशी जोडलेला आहे, चिराग जोडलेला आहे, ही सगळी मुलं आमच्याशी जोडलेली आहेत. आणि तुम्हाला सांगायला आनंद होतो की गेल्या 4 महिन्याभरामध्ये आपण 700 ज्येष्ठ नागरिकांना आयुष्यमान कार्ड मोफत दिले. तर अशा प्रकारची सेवा आम्ही इथे देऊ शकतो. काही मर्यादा नाही सेवा द्यायला. संस्थेच्या वतीनं असे सामाजिक उपक्रम करत असतानाच नागरिक आम्हाला बोलवतात, म्हणजे विशेषतः दादांना, आणि तिथं जाणं गरजेचं असतं. आम्ही टाळलं होतं इकडे यायचं, कारण खूप उशीर झाला होता आता म्हणून, पण मुलांचा फोन आला म्हणून.
जय जय श्रीराम.
सर्व माता भगिनींचे मी हार्दिक अभिनंदन करतो. असा कार्यक्रम एकतर आता राम मंदिराला एक वर्ष होत आहे, पण अशा कार्यक्रमाचं आयोजन फार कमी ठिकाणी आत्ता दिसतंय आपल्याला. तुम्ही सर्वांनी आवर्जून हे कार्यक्रम सेलिब्रेशन जे करताय त्याबद्दल मी खरंच तुमचं अभिनंदन करतो आणि आम्हा सर्वांना तुम्ही बोलवलं बद्दल तुमचे खूपच आभार. तेव्हा जर आम्हाला करता आली इथे तर आम्हाला खूप आनंद होईल आणि मी बाकीचे जे आहेत मेंबर त्यांच्याशी बोलून आम्हाला शक्य जर इथं काही करता आलं तर आम्ही नक्की करू. मला बोलवल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
अशी विनंती करते. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खरंच ही मुलं आपल्या मंडळातली अभिमान वाटतो अशा मुलांचा आम्हाला. साचकर. जे नायकरे या ठिकाणी आलेले आहेत उपस्थित, छोट्या सभासदांनी करावा.
जो जो रे श्रीराम साधू जन विश्रामा बाळा जो जो रे अजन्म जन्मला अयोध्येसी रघुत्तमाचे वंशी बाळ जन्मले ऋषिकेशी कौसल्येच्या कुशी बाळा जो जो रे श्रीराम साधू जन विश्रामा बाळा जो जो रे ऋषीजन उद्धरण वाटेले पाळुनी पितृवचन रावण इंद्रजिता पाहुणी राक्षसा कुल निर्कळण बाळा जो जो रे.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट आम्ही आमच्या batmidotin या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.